कर्जमाफीबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज अखेर कर्जमाफी जाहीर, जी की या जिल्ह्यांमधली आहे. देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. तर आज शेतकरी बांधवांची कर्जमाफी जाहीर तर या जिल्ह्यांमधील. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. ज्यांना कोणाला नवीन कर्ज जर घ्यायचं असेल तर त्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी व शेतकरी असणे आवश्यक आहे. 31 मार्च 2023च्या पर्यंत थकीत कर्ज असावं. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती राष्ट्रीयकृत जिल्हा ग्रामीण बँकेतून घेतलेलं असावं. सातबारावर अर्जदाराचं नाव असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना थकीत कर्जापासून मुक्त करून नवीन शेतीसाठी अर्थसहाय्य मदत देणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. कर्जमाफी रक्कम तर 2 लाखापर्यंत कर्ज माफ इथं होणार आहे. त्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त सहाय्य दिले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन चेक करायचं आहे. तर ते वेबसाईट कशा पद्धतीने चेक करायची आहे. त्यानंतर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, सातबारा, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, कर्ज खाते क्रमांक, मोबाईल नंबर, तर इथं इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. कर्ज खाते क्रमांक, मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक, सातबारा, आधार कार्ड. त्यानंतर यादी कशा पद्धतीने चेक करायची आहे त्यासाठी बेनिफिशरी लिस्ट, त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, तालुका, बँकेचे नाव, त्याचप्रमाणे गाव सिलेक्ट करा. तुमच्या गावाची लिस्ट इथं ओपन होऊन जाईल. त्यानंतर कर्जमाफी पूर्ण झालेले जे काही जिल्हे आहे पहिल्या टप्प्यांमध्ये, तर यामध्ये या जिल्ह्यांमध्ये बहुतेक शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर आता वाटप आता सुरू. तर त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वर्धा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर लातूर. तर आता यामध्ये नाशिक, अहमदनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, लातूर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर कर्जमाफी प्रक्रिया सुरू असलेले बाकी राहिलेले असलेले जिल्हे, आतापर्यंत कर्जमाफी झालेले नाही, जे काही राहिलेले जिल्हे आहे, तर या जिल्ह्यांमध्ये अजून तपास आणि लाभार्थीची यादी तयार करणे काम सुरू आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी झालेली नाही तर त्या जिल्ह्यांबद्दल लवकरच अपडेट येणार आहे. तर आता त्यामध्ये बीड, उस्मानाबाद, नांदेड, धुळे, जळगाव, नंदुरबार. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बीड, उस्मानाबाद, नांदेड, धुळे, जळगाव, नंदुरबार, अकोला, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, त्याचप्रमाणे तुमच्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी अधिक जर झालेली नसेल तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी प्रोसेस सुरू आहे, जे की 36 जिल्हे आहे, तर या 36 जिल्ह्यांमध्ये सुद्धा कर्जमाफीवरती प्रोसेस सुरू आहे. जसे की त्याबद्दल अपडेट येईल तर आपल्या चॅनलला अपडेट मिळेल तुम्हाला. त्यानंतर ठाणे, रायगड, पालघर आणि नागपूर, तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता कर्जमाफी जे काही झालेले शेतकरी आहेत, तर कंचित शेतकऱ्यांची कर्जमाफी त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम इथं DBTच्या माध्यमातून त्यांच्या आधार बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, तुम्ही तक्रार करून देखील तुम्ही तुमचे पैसे मिळवू शकता. तर कर्जमाफी जाहीर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जे की विविध जिल्हे, तर त्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफीची घोषणा इथे करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात जे की लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. कोणा शेतकऱ्यांची किती कर्जमाफी झालेली आहे, शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी कशा पद्धतीने पाहायची आहे. तर आता थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांसाठी त्याचप्रमाणे कर्जमाफीबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर कर्जमाफीबद्दल जे काही 2 लाखापर्यंत कर्जमाफी होण्याची जे काही शक्यता आहे, त्याचप्रमाणे जे काही आपण सांगितलेले जे काही जिल्हे आहे त्याचप्रमाणे जर तुम्हाला नवीन कर्ज घ्यायचं असेल तर त्यासाठी डॉक्युमेंट्सची जी काही लिस्ट आहे ती तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे. तर आता कर्जमाफीबद्दल तुमच्या मनामध्ये काय शंका आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला पीक विमा असेल, अतिवृष्टी, PM किसान, नमो शेतकरी जे काही सरकारी योजना राबवल्या जातात ते सर्व योजनेचे व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनल, तर सबस्क्राईब करून ठेवा.